नमस्कार सर्वांचे, तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शिवरात्र वातीसाठी लागणारा जो अखंड दोरा असतो तो कसा बनवायचा आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही दिलेल्या भरपूर प्रतिसादामुळे शिवरात्र वात ह्या व्हिडिओला खूप सारा प्रतिसाद दिलात, खूप लोकांनी पाहिला, त्याबद्दल धन्यवाद. तर त्यामध्ये कमेंट आली होती की अखंड दोर कसा बनवायचा हे आम्हाला दाखवा. तर आपण बघू शकता या ठिकाणी अखंड दोर कसा बनवायचा हे आता दाखवणार आहे आपण. यात माझ्या आई दोर कसा बनवते ते तुम्ही बघू शकताय. एका काडीला तो बनवलेला दोर गुंडाळून घेत आहे. तर आता आपण ह्या दोरला ह्याच्या पुढे अखंड कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर आता आपण ते गुंडाळून घेतल्यानंतर त्या दोराला नंतर कसा जॉईंट होत करतात आणि तो कसा कंटिन्यू पुढे वाढवत जायचं ते बघणार आहोत. आता आपला गुंडाळून झालेला आहे. तर आता थोडा त्याचा एक बाईट काढून घ्यायचा, त्याला दुसरा कापूस जोडून घ्यायचा. आता कसा जोडून घ्यायचा ते पुढील प्रमाणे दाखवते, आता तुम्ही बघत घ्या. आज आपण कापूस काढून घेतलेला आहे. तर तो आपण ज्या काडीला गुंडाळलेला दोरा होता त्या दोऱ्याला थोडासा दोरा असा लावून घ्यायचा आहे. आता त्याचा दुसरा अपोजिट साईडचा जे पदर असतो तो पिळण्यासाठी घ्यायचा आहे. जसं बघू शकता दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने असं पिळत राहायचं आहे, जेणेकरून त्याचा सूत तयार होईल आणि अखंड दोर तयार होईल. बघू शकताय कशा पद्धतीने त्याला अटॅच करून त्याचा दोर बनवत आहे. आता या पद्धतीने असंच पूर्ण त्याला पीळ मारून घ्यायचा आहे, जेणेकरून ते तुटणार नाही आणि अखंड राहील. ज्या ठिकाणी जास्त तो कापूस आहे तो काढून घ्यायचा आहे, कारण लेवल एकसारखी लेवल येते. आता बघू शकता आपण जिथं जॉईंट केला होता तेही एकदम परफेक्टली मॅच होते आणि तिथं जॉईंट होते. अशा पद्धतीने सारखं पीळ देत राहायचं आहे. पीळ देत राहिल्यामुळे तो कनेक्ट होतो आणि एकजीव दोरा एकसारखा होतो. आता अशा पद्धतीने अखंड दोर तुम्ही परत एकदा त्या आपल्या जी काळी लावली असते त्या काळीला गुंडाळून घ्यायचा आहे. एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, जास्त काही झंझट नाही. फक्त एवढंच की जॉईंट करताना ज्या ठिकाणी जॉईंट केले तो दोरा सोडून त्याच्या अपोजिट साईडला पीळ मारायला सुरुवात करायची, जेणेकरून आपला दोर अखंड राहील. त्या पहिल्या ठिकाणी जिथं जॉईंट केला आहे तोही व्यवस्थित पीळ मारला जाईल व जॉईंट झाला होईल या पद्धतीने.
आता अशाच पद्धतीने सगळ्या दोऱ्यांना पीळ भरून आपला जसं आपण जे करून घेतले पहिल्यांदा बघितलं तसं एक मोठा त्याचा उंडा करून घ्यायचा आहे. बघू शकताय आपलं गुंडाळून झालेलं आहे. आता त्याच पद्धतीने डबल एकदा लावून घ्यायचं आहे. तुम्ही असं सारखं करून घेऊन त्याचा एक मोठा उंडा तयार करून घेऊन मग त्याचे एक गाठी तयार करून घेऊन मग त्याचं तुम्ही वात शिवरात्र वात करून घेऊ शकता. त्याच पद्धतीनं जोडायचं आहे आता. त्यानंतर दुसऱ्या अपोजिट साईडनं पीळ मारायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर हे आता झाले तुमची पद्धत, तुम्हाला समजलं असेल कसं करायचं आहे ते. आणि तुम्हाला शिवरात्र वात कशी करायची ते मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला पुढे पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. असेच व्हिडिओ आपल्या व्हिडिओला पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.